नेहमीप्रमाणे Pune महापालिकेनं वराती मागून घोडं नाचवायला सुरुवात केली आहे. फर्ग्युसन कॉलेज रोडवरील अनधिकृत बांधकामांवर महापालिकेनं कारवाई सुरू केलेली आहे. कल्याणीनगर अपघातानंतर आता ही कारवाई सुरू झालेली होती, मात्र ते पुन्हा मंदावली आणि आता L3 बारमधल्या वादग्रस्त पार्टीनंतर महापालिकेला पुन्हा एकदा जाग आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. फर्ग्युसन कॉलेज रोडवर Pune महानगरपालिकेने ही कारवाई सुरू केलेली आहे. नेहमीप्रमाणे Pune महापालिकेनं वराती मागून घोडे नाचवायला सुरुवात केल्याचं हे चित्र आहे. L3 बारमधल्या पार्टीनंतर आता महापालिकेला जाग आली का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. फर्ग्युसन कॉलेज रोडवरील अनधिकृत बांधकामावर महापालिकेनं कारवाई सुरू केलेली आहे. कल्याणीनगर अपघाताच्या नंतर खरं तर या कारवाईला सुरुवात झालेली होती, मात्र ते पुन्हा एकदा मंदावली आणि आता L3 बारमधल्या एका वादग्रस्त पार्टीनंतर महापालिकेला पुन्हा एकदा जाग आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. फर्ग्युसन कॉलेज रोडवर Pune महानगरपालिकेकडनं ही तोडक कारवाई केली जाते आहे. अनधिकृत बांधकामावर महानगरपालिकेनं ही कारवाई केली आहे. कल्याणीनगर अपघातानंतर या कारवाईला खरं तर सुरुवात झालेली होती, मात्र ती पुन्हा एकदा मंदावली आणि आता नुकत्याच L3 बारमधल्या एका वादग्रस्त पार्टीनंतर महापालिकेनं कारवाईला सुरुवात केल्याचं चित्र आहे. आणि या संपूर्ण कारवाईचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अरुण मेहेत्रे यांनी.
खरं तर वराती मागून घोडे नाचवण्याचा प्रकार पुन्हा एकदा समोर आला आहे. महापालिकेला हे आजच दिसलं का हा खरं तर प्रश्न आहे, कारण कल्याणीनगर अपघातानंतर ही कारवाई सुरू केली होती. मुंढवा आणि त्या कोरेगाव पार्क परिसरातील अनधिकृत बांधकामावरती महापालिकेने कारवाई केली होती. JCB चालला होता, बुलडोझर चालवला होता. आज आता फर्ग्युसन रस्त्यावरचं प्रकरण समोर आले असताना, म्हणजे L3 बारमधली वादग्रस्त पार्टीचं प्रकरण उघडकीस आलं असताना महापालिकेला या FC रस्त्यावरचे अनधिकृत बांधकामं दिसायला लागलीत आणि त्यांनी या बांधकामावरती हातोडा चालवला आहे. विशेष करून जे बार आहेत, म्हणजे इथला हा आता कल्चर म्हणून आहे, the good vibe बार, म्हणजे रेस्टॉरंट बार असंच आहे, तर त्याच्यावरती इथे हातोडा चालवला आहे. याशिवाय आणखी इथूनच पुढे जवळ शेजारी असलेल्या आणखी दुसऱ्या, म्हणजे इकडे वेगळ्या नावाचा आणखी एक बार आहे, टेरेस सिनई म्हणून बार आहे, तर तिथे देखील ही कारवाई झाल्याचं आपल्या लक्षात येईल. आणि महापालिकेचं पथक ही कारवाई करत आता याच FC रस्त्याने पुढे जात आहे. या लोकांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. मात्र जसं आधी म्हटलं त्याप्रमाणे की वेळीच कारवाई केली जात नाही आणि नंतर असं काहीतरी घडलं की हा सगळा प्रकार या ठिकाणी समोर येतोय किंवा महापालिकेला जाग येते असं म्हणावं लागेल.
Zee 24 taas.